हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. बसा या पुढे.
बोला बोला.
किती दिवसातून येते बाई ही, सुट्टी असली तरी येत नाही.
हम्म.
काय काय कसं काय आपले व्हिडिओ मग कसं काय व्हायचं, व्हिडिओच नाही म्हणल्यावर.
3 दिवस नाही ना आणले सलग.
मग एवढे दिवस सलग 3 दिवस नाही, त्याच्या अगोदर एक दिवस येऊन जाते डुकून.
कधी आलते?
त्या दिवशी कधी आलती का गुरुवारी काय?
हा, गुरुवारीच भेट झाली.
बुधवारी का गुरुवारी आलती?
हम्म.
बुधवारी का गुरुवारी आलती आहे की नाही?
हा हा.
नाही हे करायचं वेळेस
हा, तेच ना, गुरुवारीच भेट झाली ना.
गुरुवारी भेट झाली, त्याच्यावर नाही मग परत.
हम्म.
आणि चला आज सासूबाई आले, तुम्हाला माहित असेल. सासूबाईंचा व्हिडिओ दाखवला?
व्हिडिओ?
हां, आई आलेला.
कोणता व्हिडिओ? नाही.
आई गावाला गेलत्या आणि परत आल्या पण रिवर्स माघारी.
नाही, काल सांगितलं व्हिडिओ मध्ये ना.
हा का? म्हणजे जे काम करायला गेलं ते जे मेन काम करायचं होतं ते राहिलं बाजूला आणि सगळंच राहिलं बाजूला. नुसतंच जाऊन असे खो खो खेळून आल्यात.
हम्म.
म्हणजे काय उपयोगच नाही जाऊन.
आणि कालच आले.
काल आल्या सासूबाई आमच्या. हा, ती कमेंट वाचली मी, कानातले केलं म्हणून सासूबाई लगेच पळाली.
हा हा हा.
<laughs> तर तसंच काहीतरी झालं.
आणि तुम्ही सांगितलं आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, तुम्ही नाही बोलले.
हा, मी पण म्हणजे व्हिडिओमध्ये नव्हते बोलले, पण त्यांना कळलं की पिक्चर बघायला वगैरे गेलं की लगेच दुसऱ्याच दिवशी आल्या, आहे की नाही?
हम्म. अचानकच, कारण त्यांनी आदल्या दिवशी भाऊजींना बोलले होते नाही का?
हा, की नाही आम्ही येणार तर तुम्हीच या वगैरे असं असं चाललं होतं त्यांचं.
हम्म.
पण अचानक काय झालं काय माहिती, अचानकच आल्या माघारी. आणि मला तर वाटतं आम्ही तिकडं गेल्यामुळं तर काय, आणि कारण भाऊजी होते त्याच्यामुळे त्यांनी व्हिडिओ वगैरे दाखवले असतील. हे बघा ते मज्जा चालली त्यांची निवांतपणे, आहे की नाही?
तसंच हा.
निवांत मज्जा चालली आणि दोघींनी कानातले वगैरे केले हे पण सांगितलं असेल व्हिडिओ.
सांगितलं असं.
त्याच्यामुळे मग त्यांचं म्हणणं असं.
पण काल नाही, मी काल हे पण माझ्या कानात बघितलंच असतं. मी काल व्हिडिओ पोस्ट केला ना.
हा, पण माझा तर आधीच झालता ना, सोन्याच्या दुकानात गेलतो तो.
हम्म. हम्म.
होता मग त्यांचं म्हणणं काहीतरी असेल वेगळं, काहीतरी चेंज झालं असेल.
तो होता. दाखवलेच असेल.
हा, दाखवलंच असेल.
दाखवतच होते.
आणि मग तेच असेल कारण काहीतरी. आणि मग आल्या, पण आल्यानंतर विचारलं तुला कानातल्याच्या बद्दल काय?
नाही.
मला पण काय विचारलं नाही, पण सगळं नोटीस वगैरे सगळं करतात त्या, की काय घेतलंय नवीन काय नाही, हे सगळं त्यांचं लक्ष असतं.
हम्म.
आणि अजून तरी काय बोलल्या नाहीत आम्हाला. पण कधी कधी असं वाटतं ना की कधी कधी वाटतं आम्हाला की नको सासूबाईंना नको दाखवायला, हे नको ते नको. पण परत असा पण विचार येतो की का नको, आम्ही आमचे स्वतःचे जे कष्ट करतोय, जे आमचे पैसे आम्ही साठवलेले आहेत, त्यातून आम्ही करतोय का, आम्ही काय ह्यांना मागतोय का, मिस्टरांना मागतोय का, काय करतोय, बरोबर का?
पेमेंट आलेला आपलं जे असेल ते.
आमचे जे पेमेंट असेल ते आम्ही कुठंतरी इंस्टाग्रामवरती म्हणा, हे म्हणा, माझं जॉबचं पेमेंट म्हणा, ते यूट्यूबवरचं पेमेंट, हे करून आम्ही कुठंतरी गुंतवणूक करतो एक प्रकारे. मग ह्यांना दुसऱ्यांना काही घाबरायची एवढी गरज आहे? पण तरी पण त्यांचं असं असतं की बघा ह्यांनाच घेतलं, हे हे राहिलं, ते ते राहिलं, म्हणजे सगळं आपल्यावर ढकलून द्यायचं. मग काय आमचे मिस्टर काय कामाला नाहीत किंवा काय नाहीत की सगळं आमच्यावर ढकलून द्यायचं. म्हणजे आम्ही पण आता घरी आपण कशामुळे काय करतो, थोडंफार पैसे वगैरे कमवतो की हे लोक नाही देत.
हम्म.
कारण पहिलं आम्ही तुम्हाला सांगायचो, जेव्हा आम्हाला आमचे पगार पण नव्हते, काहीच नव्हते, इंस्टाग्राम काही नव्हतं आम्ही करत, तेव्हा आम्हाला सगळं हात पसरायला लागायचे असे छोट्या छोट्या ह्याच्यासाठी, काय बोलतात, विस्परसाठी सुद्धा आम्हाला पैसे मागायला लागायचे, आम्हाला पैसे द्या म्हणून. बरोबर का नाही?
बरोबर. ॲब्रोला.
ॲब्रोला, ॲब्रो तेव्हा तर किती 30 रुपये काहीतरी घ्यायचे, तर त्याला पण आम्हाला पैसे मागायला लागायचे की आम्हाला पैसे द्या. एकदा तर एवढं हे झालं होतं ना की माझ्या मिस्टरांचं काहीतरी लोन वगैरे झालं होतं आणि लोन करून त्यांनाच काहीतरी द्यायचं होतं पप्पांना वगैरे. तेव्हा मी तुम्हाला सांगते ना ते लोन वगैरे, तर ते लोन केलं आणि मेला आला होता इथं, आहे का नाही, मेला आला होता आणि त्या मेल्यामध्ये फिरायला गेलतो आम्ही.
मेला.
तर मी फक्त म्हणलं होतं की मला आयब्रो पेन्सिल घ्यायची 20वाली, आठवते, 20वाली म्हणलं आयब्रो पेन्सिल घ्यायची. तर सासूबाई म्हणल्या नाही नाही आता नाही, आता नको घे, आता नंतर घे. आणि त्यांच्याकडं पैसे माझ्या मिस्टरांचे हे केलेले, कर्ज काढलेले सगळे पैसे. आणि मग माझं एवढं डोकं फिरलं होतं, म्हणलं मी एवढं स्वतःहून कर्ज काढून आता कोण एखादी म्हणली असती
नाही का आवाज?
काय दुखतंय, ऐ ग डोकं दुखायला लागले बाई, कस काय ग, बस खाली.
खाली बस.
तर त्या तेव्हा पण मला एवढं हे झालं ना की अरे म्हणजे मिस्टरांचे पैसे सुद्धा अकाउंटवर पण होते ना त्यांच्या, म्हणजे आईंकडे पण होते, आईंकडे पण होते, तरी 20 रुपये मला देत नव्हते.
खाली दरवाजा लाव बाय.
बरोबर का? किती माझ्या ह्याला लागलं होतं की नाही का एवढं आपण हे करतो, काय बोलत नाही, तरी पण मी काय बोलत नव्हते की नको जाऊ दे, हे लागते.
हम्म. हा, पडलं तरी.
समजूतदारपणा, खूप समजूतदारपणा दाखवला.
अरुण मी पडले.
पडली ही, पडली बघा.
अरुण मन.
सांग सांग सांग.
हा, काल पडली घरात.
काल घरात पडली बाई, कशी काय ग?
नंद दिवशी पडली.
हे बघ.
अशी अशी ऐ ग,
हा.
आणि कोण उड्या मारत चाललो होतं?
म्हणजे उड्या मारल्या म्हणून तर पडली असेल ना, कशाला मारायच्या उड्या?
चालत चालत जायचं ना.
तर एवढं हे झालं ना की मला वाईट वाटलं की म्हणजे मी मिस्टरांच्या खात्यावर एवढे पैसे असून सुद्धा मी मागितलं नाही, की मला मिस्टरांकडे नाही मागितलं, की आईकडं असायचं सगळा हिशोब, त्याच्यामुळं मी आईंकडे मागितलं की नाही मला 20 रुपये द्या, मला आयब्रो पेन्सिल घ्यायची, तरी पण नव्हते दिले. आणि मग दुखतंच ना, कोणाचं पण होतं ना फील की बाबा हे असं कसं.
मला पण. हम्म.
आणि मग डायरेक्ट मी म्हणलं नाही, मग मला आता कानात तुम्ही मला 20 रुपये नाही दिले, मी म्हणलं दोन काय 20,000चे मी कानातलंच करते आता.
त्यावेळेस कितीला घेतले होते हो?
17.
हो.
हा, 17,000चे कानातले घेतले होते तेव्हा. मग एवढे मग समजूतपणा दाखवतो माणूस, तर समजुतीनच घ्यावं ना माणसाने, बरोबर.
म्हणजे किती सालची गोष्ट होती? त्यावेळेस मी प्रांजलला घेऊन आले होते 2017 साली. हम्म. 15, 17. आणि आपण युट्यूबवर आलो 2021 का 22 साली.
8 वर्ष झाले.
आणि ते तसेच होते, सेम आहेत तुमच्या आणि माझे सेम आहेत.
हा.
तर त्याची किंमत मी त्यावेळेस 2 का 23,000 घेतले होते. म्हणजे किती रुपयाने वाढले?
नाही ना, मग ते 23च आहेत माझे पण.
हा.
पण माझ्याकडे मोड होती आणि मला 17,000 ह्यांच्याकडनं घेतले मी फक्त 17. असं 23च होते.
अहो पण अहो पण मग आता मग त्यावेळेस तेवढे होते, त्यावेळेस सोनं किती स्वस्त होतं.
तेव्हा होतं स्वस्त, 35 असं काहीतरी होतं.
आणि आता आणि मी त्यावेळेस आता 2000 घेतले, आता इथे कधी घेतले?
35.
23 साली घेतले ते 23,000ला. आता त्याची किंमत झाली 27 का 28,000.
हम्म. मग ते असं, मग त्याच्यामुळं ना तेव्हा मी कानातले घेतले ते. नाही म्हणलं मला आता काय पाहिजेच, मी काही घेतलं नाही ना त्यातून, मला पाहिजे कानातले. म्हणजे माणूस समजूतदारपणा दाखवतो तर त्याचा जास्तच फायदा घेतो माणूस किती पण, म्हणजे गरीबपणा वापरला.
काल तर मी हेच घातलं होतं, उलटेच घातले होते सगळे कमी.
हा,
मला माहितीच ना, मग मी ताईंना फोन केला कसं चालायचे. म्हटले असे का तरंगल्यावानी दिसायला लागले असे.
तिला म्हणलं समोरून घाल, पुढून घाल, तर तिने मग घातले ते पुढं. <laughs> वेगळं दिसत होतं ना काहीतरी.
पाठून पाठून घातले. म्हटले असं काय इकडून जाते तिकडून जाते, असे फिटकं नाही बसले, असे तरंगल्यावानी. ते पण तुम्ही एक कानातले घेतले होते, एक फॅशन होती पाठीमागून घालायची.
तर चला असं. आणि आता सासूबाईंनी आमचे काय बघितलं नाही, पण बघितल्यानंतर त्यांचं काही असेलच काहीतरी निघेल. हे सोन्याचं आहे का? कसं बघतो सोन्याचं केलं का?
कधी
सोन्याचं केलं, सोन्याचं नाही कळलं असेल, जाऊ दे, कळू नाही तर नाही कळू दे, पण म्हणजे आमचे आम्ही कष्टाचं करतोय, पैसे साठवून करतोय, ते पण नको.
कळलं असं काय?
आणि ह्यांच्या मिस्टरांकडनं तर मागितलं तर मग तर बोंबाबोंबच होईल, बरोबर का नाही?
बरं.
आणि आम्ही करतोय ते पण नको बघायला.
हम्म.
जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, आम्ही पण नाही घेणार. आज बघितलं तर बघितलं तर.
ताईंच्या नादानं तरी मी घेतले सोनं, नाही तर नसते.
किती पुश केलं तिला, किती पुश केले, अगं घे, अगं घे, नाही.
आता मोबाईल मध्येच पैसे उडले.
<laughs> हा, तर चला.
माझे तर तुमच्यापेक्षा ते मोठे होते लग्नातले कानातले आणि 6,000 रुपयासाठी बुडाले ते कानातले. त्यावेळेस मला काही सोन्याचं
तुम्हाला तुम्ही नाही बाबा, तुम्ही हेच नाही करत की नाही बाबा आपल्याला सोडवायचं.
ते किती मोठे होते, एवढीच होती ते. आहे का नाही? त्याची किंमत आता किती असते?
लय असतं. मी माझं एक पण असं बुडू नाही दिलं, सगळं सोडून. ह्यांनी जेवढं जेवढं ठेवले ना का मी सोडवले, तर माझे स्वतःचे पैसे टाकून टाकून. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. Bye bye.